युवक काँग्रेसचा क्रांती हक्क मोर्चा, नवी मुंबई महापालिकेला घेराव. युवक काँग्रेसच्या वतीने क्रांती हक्क मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिघ्यापासून निघालेला हा मोर्चा महापालिका मुख्यालयावर धडकला. काँग्रेस नेते अश्वजित कदम यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील अपुऱ्या आरोग्य व्यवस्थेविरोधात मनपा आयुक्तांना जाब विचारण्यासाठी या क्रांती हक्क मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला नवी मुंबईकरांनी उदंड प्रतिसाद देत सहभाग दर्शवला.
ह्याचं आत्मपरीक्षण विद्यमान राज्य सरकारने करायला पाहिजे ना. म्हणजे दोन पक्षाचे जे घटक कार्यकर्ते आहेत, दोन घटक पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच पक्षांचे दोन कार्यकर्ते आणि एक लोकप्रतिनिधी जर एकमेकांवर गोळ्याबाळ करत असेल तर राज्याची कायदा व्यवस्थेचं काय नेमकं अवस्था आहे ह्याचं आत्मपरीक्षण सरकारने करावं. आणि ही जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य लोकांनी आज संरक्षणाकडे कुणाकडे पाहावं हा प्रश्न उभा राहिलेला आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.